तर नमस्कार मित्रांनो, आज आपल्या ब्लॉग मध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो आमच्याकडचा निसर्ग दाखवतो, हा नदीच्या काठेवरचा नदी बसला. तर नक्की तुम्ही पाठीमागं बघत असताल तर नदी आहे आपल्या. तुम्हाला संपूर्ण मित्रांनो आज व्हिडिओ दाखवणार, तर व्हिडिओ शेवटपर्यंत विसरू नका. तर आपल्या चॅनलला कोण नवीन आला असेल तर सबस्क्राईब करा मात्र विसरू नका. तर चला मित्रांनो तुम्हाला दाखवतो की मित्रांनो पाहू शकता ही नदी आहे इकडं, आणि इकडून मित्रांनो पाणी येत आहे. ही नदी आहे ना नीरा नदी, कांबळेश्वर बसले मित्रांनो. हे तुम्ही पाहू शकता इथं पान बांधार आहे, इथं तुम्ही पाहू शकता हे काम चालू आहे इकडचं. हे तुम्ही पाहू शकता एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा मित्रांनो बा तुम्ही पाहू शकता पंधरा सोळा नुसतं मित्रांनो असं बांधून ठेवलेलं आहे, तुम्ही पाहू शकता असं. इकडे पण बांधकामचं काम चालू आहे, तुम्ही पाहू शकता इकडे सर्व. इकडचं झालं बाई, फक्त पाणी थोडंसं जास्त वाढलेलं वाढलेलं आहे, त्याच्यामुळे मित्रांनो तुम्ही पाहू शकता थोडंसं चिरा पडल्यात, ते पाहू शकता. आणि मित्रांनो पाणी कसं वाहतंय तुम्ही पाहू शकता तुम्ही की बघा या साईडला, या साईडला मित्रांनो तुम्हाला दिसत असेल या साईडला पाण्याचा प्रादुर्भाव किती वाढलेला आहे. आणि सध्या मित्रांनो एवढं पण पाणी नाही की जास्त, पण पन्नास टक्के तर पाणी मित्रांनो. तरी बघा हे कसं आहे या साईडला बघा इथं मित्रांनो मोठा या साईडला आहे का नाही मोठा दगड आहे तिथं. इथलं पाणी कसं असतं बघा कसं करतंय ते पाणी मित्रांनो, उचलते असं डायरेक्ट असं होऊन डायरेक्ट असं जातंय पाणी, तुम्ही पाहू शकता. आणि या साईडला पण बघा मित्रांनो, या साईडला बघा इतकं सुंदर मित्रांनो वाटतंय ना ह्या साईडला आपण आल्यावर नदी पशी. तर इकडे बघा तुम्ही वर पण कसलं भारी आभार झालेला आहे आभार. तर खूप मित्रांनो सुंदर वाटतंय नजारा, तरी पाहू शकता. तुम्हाला परत आतून दाखवतो, या साईडनी पण दाखवतो कसं आहे ते मित्रांनो. असाच व्हिडिओ चालू राहू द्या. या साईडला बघा आपण आता सध्या पुलाच्या खाली आहे, तिथं बांधकाम चालू आहे, पाठीमागचं दिसतंय का? आता सध्या मित्रांनो नवीनच बांधकाम चालू झालेलं आहे. तरी पाहू शकता इकडे साईडनी पाणी पण मस्त मस्त वाटतंय. तर असाच व्हिडिओ कंटिन्यू बघा, तुम्हाला दाखवतो. त्या साईडला बघा तिथं पण बांधकाम आहे ना चालू इकडं त्या साईडला, हे पाहू शकता इकडं, ते पाहू शकता मित्रांनो तर बांधकाम चालू आहे बघा इकडं. आणि इथं मित्रांनो सर्वात सुंदर कसलं सुंदर दिसतंय बघा नदी बसलं मित्रांनो. इथं वरनं आपल्या गाड्या जातात त्या साईडनी. तर ही पण लवकर मित्रांनो पुलाचं काम आहे ना चालू करायचंय त्या साईडनी, तुम्हाला ते पण परत एकदा जातो आणि दाखवतो. ही पाहू शकता इकडं, इकडे सध्या मित्रांनो भिवाई देवीचं मंदिर आहे या साईडला, ते पाहू शकता भिवाई देवीचं मंदिर आहे या साईडला, तर मंदिर आहे भिवाई देवीचं. आणि किती सुंदर वातावरण आहे बघा, पाणी पिणी मस्त पैकी. आणि इकडे मित्रांनो सर्व जण बघा इकडं धुवा येतात कपडे बिपडे वगैरे, आता गट बसायचे त्याच्यामुळे. इकडे बघा मित्रांनो की तुम्हाला दिसत असेल तर बदक कसं पोहतंय पाण्यात. आणि तुम्हाला पुन्हा एकदा दाखवायचं करून तिकडे मित्रांनो आहे ना पूल बांधायचा आहे, तर हे काम पण चालू झालंय, फक्त थोडस पाण्यामुळे राहिलंय, पाहू शकता.
हे बघा त्या साईडने मित्रांनो चाललंय आता मुरुमी टाकायचा, खडी बिडी वगैरे दगड बिगड टाकायचं चाललंय. पण इथं पण टाकलेलं आहे मित्रांनो, हे संपूर्ण टाकलेलं. पण या साईडला काय विषय झालाय माहिती का, पाणी खूप वाढल्यामुळे पाणी सगळं वाहून गेलंय. तुम्ही पाहू शकता की खाली वर झालंय. इथनं बघा प्लेन दिसतंय, इथनं खाली झालंय. ह्या साईडने पण चाललं होतं बांधायचं, पण पाणी मित्रांनो खूप वाढल्यामुळे सर्व ही तुम्ही पाहू शकता किती चढ आहे. तिकडे पण असा चढ केलता, पण पाण्यामुळे सगळं वाहून गेलंय. तुम्ही पाहू शकता या साईडला कसं आहे ती. आणि खूप मित्रांनो पाणी, खूप खूप पाणी तुम्ही पाहू शकता इकडं या साईडला. इकडं खूप मित्रांनो भारी वाटते वातावरण, इकडं इतकं मस्त वाटतंय. थोडं थोडं रिमझिम आहे ना ती पडत आहे, तर खूप मित्रांनो भारी वाटते या साईडला. बघा पाठीमाग ढगाळाचं वातावरण आलंय आणि तुम्हाला पाठीमागनं पण दाखवतो पुन्हा एकदा. या साईडनी इथं काम चालू आहे बघा. ही दर्प आहेत का नाही, दर्प लावायचं इथनं मित्रांनो ह्याच्यात. तुम्ही पाहू शकता कसं केलंय खाली, इथनं खालनं कसं केलंय बघा. दर्प आहेत असं तिरकीत, त्यामुळे तिरक डायरेक्ट टाकायची. आताच नवीन बांधकाम चालू आहे. आणि या साईडनी ही जुना पूल आहे, लय जुना आहे पूल माहिती का. जेव्हा मित्रांनो तुम्ही पाहू शकता सगळं ही बघा ढासळलं या साईडनी कडनी पण, त्यामुळे नवीन पूल बांधायचं चालू आहे. पण ती पाऊस पण मित्रांनो पडतोय जास्त, त्या पावसामुळे पण काय विषय होतोय माहिती का, तर पाणी आहे ना खूप वाढतंय आणि त्याच्यामुळे ही पा काम आहे का नाही थांबवलंय. तर ही पाहू शकता इकडून पण नवीन बघा या साईडनी तर तुम्हाला ससन अँगली या साईडने पण मित्रांनो पूर्ण तितक्या बांधकाम म्हणजे झालं आहे. फक्त वरचं राहिलंय काय ते फक्त पाण्यामुळे राहिलंय. तर हे पाणी बिणी केलेलं ना लगेच ही सुरू करायचंय. तर हे पाहू शकता किती सुंदर वाटतंय, लय सुंदर वाटतंय मित्रांनो, खरंच भारी वाटते आता सध्या. आणि या साईडने पण पाहू शकता इकडं निसर्गरम्य वातावरण, खूप भारी वाटते या साईडला. या साईडने पण तुम्ही बघा कसलं सुंदर आहे. इकडं बेवाई देवीचं मंदिर आहे मित्रांनो या साईडला. तर चला मित्रांनो, एवढाच आजचा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा मात्र विसरू नका. असंच आपण नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येत जाऊ. तर चला मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय.